तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. आपण थोडीशी चर्चा करणार आहोत BE B.Tech engineering म्हणजेच इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेबाबत. MHT CET 2025च्या अंतर्गत CET सेलने तुमच्यासाठी वेळापत्रक दिलेलं आहे. सकाळपासूनच याबाबत बातम्या येत होत्या, याचे संकेतही तसे आपल्याला मंत्री महोदयाने दिले होते आणि तुमच्यासाठी पोर्टल ओपन करण्यात आलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की नेमकं ते वेळापत्रक काय असणार आहे, आपल्याला कुठे फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म साधारणतः आपल्याला कधीपासून ते कधीपर्यंत भरायचा आहे आणि जी काही ॲक्टिव्हिटी शेड्यूल जिथपर्यंत दिलेलं आहे. जनरली गेले 2-3 वर्षापासून आपण असंच बघतो आहोत की आपल्याला वेळापत्रक जे दिले जातं ते दिलं जातं फक्त आणि फक्त फायनल मेरिट लिस्टपर्यंत. पहिल्यांदा काही एक्सटेन्शन्स मिळतात आणि मग एकदा फायनल मेरिट लिस्ट आले की पुढचं वेळापत्रक आपल्याला संपूर्ण मिळत जात असतं. तर यावर्षी तसंच झालेलं आहे. चला आपण अगोदर बघूया वेळापत्रक. तर विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी हे आहे आपलं वेब पोर्टल. इथं आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. जशा जशा ॲक्टिव्हिटीज इथं होत जातील, जशी जशी ॲडमिशन प्रोसिजर पुढे जाईल तशी तशी या पोर्टलवरतीच अपडेट आपल्याला मिळत जाणार आहेत, या वेबसाईटवरतीच अपडेट आपल्याला मिळत जाणार आहेत. आता नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला इथे दिसत असेल नोटिफिकेशन. हे नोटिफिकेशन म्हणजेच आपल्याला ॲडमिशनची आलेली आत्ताची नोटीस आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला वेळापत्रक त्यांनी दिलेलं आहे. बाकीच्या न्यूज, त्याच्यानंतर डाउनलोडला अवेलेबल असणाऱ्या तुमच्या पुढे येणाऱ्या सीट मॅट्रिक्स असतील, तुमच्या मेरिट लिस्ट असतील, इथं तुम्हाला अवेलेबल होतील. मागचे कट ऑफही तुम्ही इथं बघू शकता. आणि जसे जसे हे जसं मी म्हटलं की ॲडमिशन प्रोसिजर पुढे जाईल तसे तसे इथं जे मेनू आहे ते ॲड होत जातील आणि ही वेबसाईट मग भरून जाईल काही दिवसांनी. तर ध्यानात ठेवायचं आपल्याला की इथेच आपल्याला आता ॲडमिशनचा फॉर्म भरण्यापासून ते कॉलेज तुमचं सुरू होईपर्यंत, कॉलेजला तुमचं ॲडमिशन कन्फर्म होईपर्यंत तुम्हाला ज्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत, ज्या कार्यपद्धती अवलंबायच्या आहेत त्या इथूनच आपल्याला अवलंबायच्या आहेत. आपल्या व्हिडिओचा जो मेन उद्देश आहे आणि तो म्हणजे वेळापत्रक बघणे, त्याच्याकडे आपण आता जाऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, CET सेलने आपल्यासाठी ही नोटीस इश्यू केलेली आहे, नोटीस जारी केलेली आहे आणि या नोटीसमध्ये त्यांनी एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आपल्याला इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये सुद्धा मिळेल, आपण त्याच्यावर इत्यंभूत चर्चा करणारच आहोत. बदललेली ॲडमिशन प्रोसिजर यावेळेस त्याबाबत आपण डिटेल चर्चा करणार आहोत. आता फक्त आपण बघणार आहोत की आपलं वेळापत्रक काय आहे. आणि सर्वांना सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थ्यांनी MHT CET 2025 दिलेली आहे त्यांना कुठलीही फी या फॉर्म भरण्यासाठी भरायची नाही आहे. परंतु ज्यांनी ती दिलेली नाही आणि ते ह्या ॲडमिशन सिस्टीममध्ये इन्क्लूड होऊ इच्छितात किंवा सहभाग नोंदवू इच्छितात त्यांना जे ओपन कॅटेगरीचे स्टुडंट्स असतील त्यांना 1000 रुपये आणि जे महाराष्ट्रातलेच स्टुडंट जे असतील, जे महाराष्ट्रात ने जाहीर केलेल्या कॅटेगरीमधून बिलॉंग करत असतील, रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येत असतील, आरक्षित जाती जमातीमध्ये ते येत असतील, आरक्षित प्रवर्गामध्ये म्हणून आपण येत असतील, त्यांना 800 रुपये इतकी फी भरायला लागणार आहे. जनरली बरेचसे विद्यार्थी आपले असेच असतील ज्यांनी CET दिलेले आहे. तर आपण पुढच्या आपल्या सेक्शनकडे वळून, तो म्हणजे फॉर्म भरण्यासाठी आपल्याला केव्हापासून सुरुवात होणार आहे. तर फॉर्म भरण्यासाठी जसं की सकाळपासूनच सांगितलं जात होतं, तर 28 तारखेपासून म्हणजे उद्यापासून आपला फॉर्म भरायला सुरुवात होईल. तर ते 8 तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येईल, 8 जुलैपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येईल 5 वाजेपर्यंत. आणि नुसता फॉर्म भरून चालणार आहे का? तर नाही. आपल्याला भरलेला फॉर्म कुणीतरी तो व्हेरीफाय करणं गरजेचं असतं आणि त्याच्यासाठी ती जी डेट आहे आपल्याला तुमचे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेले सगळे व्यवस्थित आहेत का, तर त्याची जी व्हेरिफिकेशन आणि कन्फर्मेशनची जी डेट आहे ती 30 जूनपासनं ते 9 जुलैच्या दरम्यान तुमचा भरलेला फॉर्म अप्रूव्ह पण व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्ही 8 तारखेपर्यंत जरी फॉर्म भरला तर 30 म्हणजे 9 तारखेपर्यंत तो काय व्हायला पाहिजे, अप्रूव्ह व्हायला पाहिजे. आणि 1-2 दिवस बफर त्यांनी ठेवलेले आहेत की लोड जर असेल तर त्या 2 दिवसामध्ये ते तुमचे फॉर्म अप्रूव्ह होऊन निपटतील. आता दोन पद्धतीनं तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. एक म्हणजे ई स्क्रुटिनी मोड आपण चर्चा करणार आहोत आणि दुसरी म्हणजे फिजिकल स्क्रुटिनी मोड. थोडक्यात इथेच सांगायचं झालं तर ई स्क्रुटिनी पद्धत म्हणजे तुम्ही ऑनलाईनच फॉर्म भरणार, ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड करणार आणि ऑनलाईन तुम्हाला काय होणार, एक FC allot होणार. म्हणजे तुमचा फॉर्म कुणाच्या तरी जी स्क्रुटिनी सेंटर आहे तिकडं चालल्या जाणार, ते लोक तुमचा फॉर्म उघडून बघणार, त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर ते तुम्हाला तुमच्या स्टेटसमध्ये दाखवले जाईल, तुमच्या डॅशबोर्डवरती दाखवलं जाईल की हा हा प्रॉब्लेम तुमच्या फॉर्ममध्ये आहे आणि तुम्ही तो सॉल्व्ह करा. तुम्ही ऑनलाईन तुमचा फॉर्म अनलॉक केला जाईल आणि तुम्ही ऑनलाईन ती जी काही करेक्शन आहे तुम्ही ते कराल आणि पुन्हा सबमिट कराल आणि पुन्हा तो फॉर्म काय होईल त्या स्क्रुटिनी सेंटरकडे गेला जाईल आणि स्क्रुटिनी सेंटर एकदा बघेल आणि तुम्ही सगळं ओके केलं असेल तर तो फॉर्म तुमचा ते अप्रूव्ह करतील आणि डॅशबोर्डवरती म्हणजे जिथं तुम्ही फॉर्म भरलाय तिथंच तुम्हाला दिसेल की तुमचा फॉर्म व्हेरीफाईड आहे, ग्रीन अक्षरमध्ये दिसेल याचा अर्थ. आणि डाव्या बाजूच्या मेनूमध्ये तुमच्याकडे receipt cum acknowledgement, version wise receipt cum acknowledgement create होईल, म्हणजे तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे असा त्याचा अर्थ होईल. तुम्हाला रिसिप्ट तुमच्या लॉग इनमध्येच मिळेल. दुसरी जी पद्धत आहे ती पद्धत अशी आहे की ती म्हणजे फिजिकल स्क्रुटिनी. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार, सर्व डॉक्युमेंट ऑनलाईन अपलोड करणार, परंतु जी डॉक्युमेंट मूळ डॉक्युमेंट आहेत, ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत, ती घेऊन तुम्ही एका स्क्रुटिनी सेंटरला जाणार किंवा फॅसिलिटेशन सेंटरला तुम्ही तिथं जाणार, FC म्हणतो आपण त्याला. आणि मग ते काय करणार लोक, तुमचं फॉर्म तुमचा ते व्हेरीफाय करणार फिजिकली तिथेच आणि तिथेच तुम्हाला रिसिप्ट देणार. काय कमी जास्त असेल तर ते तिथंच सांगितलं जाईल आणि तुम्ही त्याचा कंप्लायन्स करून त्याची चुकीची दुरुस्ती करून तिथंच तुमचा फॉर्म कन्फर्म केला जाईल. दोन्हीपैकी तुम्ही कोणताही रस्ता चूज करू शकता, दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीनं तुम्ही फॉर्म भरू शकता, काही अडचण नाही. हे झालं फॉर्म. एकदा फॉर्म भरून झाले रे झाले की मग तुमची एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल, कारण CET sale किंवा आपली जी CET सेलने जी MHT CET होती ती तुम्हाला रँक प्रोव्हाइड करत नाही, म्हणजे रिझल्टसोबत आपल्याला रँक मिळत नाही. तर आपल्याला रँक ह्या ॲडमिशन सिस्टीममध्ये आपण सहभागी झाल्यानंतर जेवढे विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांनी MHT CET दिली, परंतु सर्वच विद्यार्थी या आपल्या कॅप राऊंडसाठी, ज्याला आपण कॅपची पद्धत म्हणतो, केंद्रीय प्रवेश प्रक्रिया, तर ह्याच्यामध्ये ते साधं म्हणजे सामील होतीलच असं नाही आहे. जेवढे विद्यार्थी याच्यात सामील होतील तेवढ्यांची सेपरेट मेरिट लिस्ट लागल्या जाते, हे आपल्याला ध्यानात घेण्याजोगा हा मुद्दा आहे. आणि मग काय होईल, त्यांची मेरिट लिस्ट येईल 12 तारखेला. 12 जुलैला एकदा मेरिट लिस्ट आली की ती मेरिट लिस्ट दुरुस्ती करणं, कारण मेरिट लिस्ट हा पूर्ण ॲडमिशन सिस्टीमचा पाया असतो, त्याच्याच बेसिसवरती पूर्ण ॲडमिशन सिस्टीम पुढे राबवल्या जाणार असते. आणि म्हणून ही मेरिट लिस्ट आपल्यासाठी एकदम पक्की होणे फार गरजेचं असतं. आणि म्हणून पहिल्यांदा ते काय करणार, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे काय करणार, तात्पुरती गुणवत्ता यादी लावणार. मग त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील, कोणाचा काही आक्षेप असेल, काही गोष्टी असतील, काही डॉक्युमेंट तुमच्याकडे आत्ता आलेले असतील, पूर्वी नव्हते फॉर्म भरताना गडबडीत मी फॉर्म भरला परंतु आत्ता माझ्याकडे डॉक्युमेंट आले आणि मला त्याचा फायदा घेता, तर या गोष्टी तुम्ही या काळात करू शकणार आहात. ते कोणता काळ आहे, 13 तारीख ते 15 तारीख हा ग्रीव्हन्स पिरियड असणार आहे. आणि या ग्रीव्हन्स पिरियडमध्ये तुमचं काही जर तुमच्या काही तक्रारी असतील, काही आक्षेप असेल, काही गोष्टी तुमच्याकडनं राहिल्या असतील, तुम्हाला त्या करायच्या असतील तर या काळात त्या करता येतात. त्याचं कारण असं की जसं मी म्हटलो, एकदा का फायनल मेरिट लिस्ट 17 तारखेला आली की त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा बदल तुम्हाला करता येत नाही आणि त्याच मेरिट नंबरवरती तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस राबायला लागते. कारण मेरिट नंबर फार महत्त्वाचा आहे आणि त्या मेरिट नंबरनुसारच आपला फॉर्म स्कॅन होऊन पुढे आपल्याला अलोकेशनची पद्धत अवलंबल्या जाते. त्याच्यामुळे ही मेरिट लिस्ट एक फर्म होणं, एक कन्फर्म होणं, एक बिनचूक होणं फार गरजेचं असतं. आणि इथं एक आपल्याला संधी असते त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करायची असल्यास ती करण्यासाठी. आणि इथपर्यंत जनरली आपण बघितलं की गेले काही दिवस झाले इथपर्यंतच आपल्याला हे टाइम टेबल दिलं जातं. जनरली याच्यामध्ये एक दोन एक्सटेन्शन्स आपल्याला मिळू शकतात. सध्या तरी आपण काय हीच तारीख फायनल धरलेली आहे, परंतु असं नाही याच्यामध्ये एक दोन तुम्हाला, कारण अजून बॅकएंडला भरपूर काम चाललेलं आहे, बाकी आहे, परंतु विद्यार्थ्यांसाठी अर्ज ओपन केला गेलेला आहे. सध्या आपण 8 तारीख आपल्यासाठी लास्ट धरून चालायचं आहे, परंतु इन बिटवीन जर काही डॉक्युमेंट तुमचे आले तर जर पुढे एक्सटेन्शन मिळालं तर मग तो तर आपल्याला संधी राहीलच, परंतु सध्या आज आपण या घडीला आपल्यासाठी ही डेट लास्ट पकडायची आहे आणि असं समजून चालायचं आहे की आपली 12 तारखेला प्रोव्हिजनल आणि 17 तारखेला फायनल मेरिट लिस्ट येईल. बाकीच्या टर्म्स अँड कंडिशन्स आहेत त्या वाचून घ्या. विद्यार्थ्यांना प्रोफेशनल कोर्स आहेत, caste validity, non criminal या गोष्टी लागणार आहेत. त्याच्यानंतर सेंट्रलचं EWS चालणार नाही, मागच्या वर्षी त्यांनी अलाव केलं होतं पण यावर्षी चालणार नाही. तुम्हाला जो फॉर्मॅट दिलेला आहे महाराष्ट्र शासनाने राज्याकरिता त्यामध्येच तुम्हाला EWS सादर करायला लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये डिटेल टाइमटेबल बघितलं, जेवढं आपल्याला दिलेलं तेवढं. एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की फार गडबड करू नका फॉर्म भरण्याची, कारण फॉर्ममध्ये चुका झाल्यानंतर परत त्या डोक्याला ताण होईल, परत आपल्याला ग्रीव्हन्स पिरियडमध्ये त्या चुका सुधारत बसायला लागतील. त्याच्यापेक्षा आत्ताच जर 1-2 दिवसात डॉक्युमेंट येणार असेल तर थांबा, फॉर्म भरून ठेवा, सबमिट करू नका. आणि पूर्ण जो आपण सिलेक्ट करतो, जिथं जिथं आपण सिलेक्ट करणार आहे, जिथं जिथं आपण डेटा भरणार आहोत, तर तो अत्यंत काळजीपूर्वक भरायचा आहे आणि मगच आपल्याला पुढे जायचं आहे. कुठलीही घाई करायची आवश्यकता नाही. पहिला फॉर्म भरला म्हणजेच तुमचा पहिला चान्स असेल कॉलेज चूज करायचा, असलं काहीही नसतं. असल्या कोणत्याही गोष्टीमध्ये पडायचं नाही आहे. व्यवस्थित पूर्णपणे ध्यान देऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे, कारण इतकी जी मेहनत तुम्ही घेतलेली आहे मार्क मिळवण्यासाठी आणि आता ते मार्क इनकॅश करायचे आहेत, म्हणजे त्या मार्काच्याद्वारे आपल्याला एक चांगलं कॉलेज आणि ब्रँचचं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी आपल्याला प्रत्येक पाऊल, आता जेवढं तुम्ही मेहनत घेतली CETपर्यंत अभ्यास करण्याची, आता तेवढीच मेहनत तुम्हाला ही ॲडमिशन प्रोसिजर समजून घेऊन त्यातनं तुम्हाला तुमचं जे ध्येय आहे ते गाठण्याचा प्रयत्न करायचा आहे. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.